नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही चालू घडामोडी असतील बघा ते सर्व पेपरच्या दृष्टीने महत्त्वाच्या या ठिकाणी डिस्कस करणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, मिस वर्ल्ड 2024 ही जी स्पर्धा आहे ही कोणी जिंकलेली बघा. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 क्रिस्टिना पिस्कोव्हा. लक्षात ठेवा, नाव लक्षात ठेवा, पेपरमध्ये पडण्याची दाट शक्यता आहे बघा. याची नोट्स पण काढून ठेवा एका साईडला. तर मिस वर्ल्ड 2024 ही जी काही स्पर्धा आहे मित्रांनो क्रिस्टिना पिस्कोव्हा यांनी जिंकलेली आहे, बरोबर. 71वी मिस वर्ल्ड स्पर्धा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर 71वी जी काही मित्रांनो मिस वर्ल्ड ही जी काही स्पर्धा आहे ही मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. कुठं? मुंबईमध्ये ही आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आत्तापर्यंत किती वेळा भारताने मिस वर्ल्ड स्पर्धा जिंकलेली आहे? अतिशय IMP question आहे. तर आत्तापर्यंत मित्रांनो भारताने 6 वेळा, किती वेळा? 6 वेळा बघा ही स्पर्धा जिंकलेली आहे. किती वेळा? 6 वेळा. तर बघा कोणकोणत्या साली जिंकलेली आहे? 1966मध्ये मित्रांनो रिटा फारियाने जिंकलेली. त्याच्यानंतर 1994मध्ये ऐश्वर्या रायने जिंकलेली, डायना हेडनने 1997ला जिंकलेली, युक्ता मुखेने 1999ला, प्रियंका चोपडाने सन 2000मध्ये आणि मानुषी छिल्लरने 2017मध्ये मित्रांनो ही स्पर्धा जिंकलेली आहे. तसंच मित्रांनो बघा जे काही महत्त्वाच्या मिस इंडिया वर्ल्ड कप आहेत, वर्ल्ड आहेत बघा जे काही मित्रांनो, त्याला पण आपण रिव्हिजन मारूयात. फेमिना मिस इंडिया वर्ल्ड 2022मध्ये बघा सिनी शेट्टीने या ठिकाणी जिंकली होती. मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2022 खुशी पटेलने या ठिकाणी जिंकली होती. मिस इंडिया 2022 बघा सिनी शेट्टी. मिस इंडिया 2023 कोणी जिंकली होती? तर नंदिनी गुप्ताने जिंकली होती. मिसेस वर्ल्ड 2022 बघा सरगम कौशल. त्यानंतर मित्रांनो मिस अर्थ इंडिया ही जी काही स्पर्धा आहे मित्रांनो 2022ची ही वंशिका परमारने जिंकली होती. मिस इंडिया USA 2022 बघा आर्या वाळवेकरने जिंकली होती. मिस दिवा युनिव्हर्स 2022 दिविता रॉयने जिंकली होती. पहा मिस इंटरनॅशनल इंडिया 2023 स्पर्धा मित्रांनो प्रवीणा अंजनाने जिंकली होती. मिस अर्थ इंडिया 2023 प्रिया सेनने जिंकली होती. मिस युनिव्हर्स 2023 मित्रांनो शेनिस पॅलेसिओसने ही जिंकली होती. त्यानंतर हे बघा मिस इंडिया USA 2023 बघा रिजुल मैनेने जिंकली होती. मिसेस इंडिया 1 2023 बघा रुपिका ग्रोवलने जिंकली होती. मिस वर्ल्ड 2022 कॅरोलिना व्हिएलास्का यांनी जिंकली होती आणि मिस वर्ल्ड 2024ची क्रिस्टिना पिस्कोव्हा यांनी जिंकलेली आहे. बघा 2024ची मिस वर्ल्ड. तर मित्रांनो तुम्हाला जर चालू घडामोडी हव्या असतील तर बघा 149मध्ये तुम्हाला या ठिकाणी चालू घडामोडी मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे बघा, जो काय आपला गुगल पे फोनपे नंबर आहे हा 8275558283 याला 149 सेंड करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा आहे. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जे काही महत्त्वाचे टॉपिक झाले असतील बघा ते सगळ्याचे PDF तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. जे पोलीस भरती आता आपल्याकडे टाईम आहे मित्रांनो थोडाफार, तरी एवढा पण टाईम नाही, परंतु तुम्ही जर आत्ता या ठिकाणी घेतल्या नोट्स काय काय करता तर मित्रांनो की पेपर आज उद्या पेपर आहे ना, आज आपल्या नोट्स घेतात, काय उपयोग होणार आहे त्याचा? काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्तापासूनच आपल्याला स्टडी करायची, त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. आणि यावर्षी आपल्याला काही करून मित्रांनो वर्दी घालायची म्हणजे घालायचीच आहे मित्रांनो, कारण की असा चान्स पुन्हा येणार नाही. 17,000पेक्षा जास्त जागा आपल्यासाठी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. मागच्या वर्षा भरतीप्रमाणेच ही सुद्धा भरती असणार आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच मित्रांनो आपल्या नोट्स तुम्ही विकत घ्या मित्रांनो, कारण की 149 रुपये काहीच नाहीत. तुम्हाला एका ग्रुपला ॲड केलं जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला दररोजच्या अपडेटसुद्धा टाकले जातील. त्यामुळे लगेचच्या लगेच मला 149 सेंड करा, लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की टाईम आपल्याकडे भरपूर कमी असणार आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, हा जो काही नंबर आहे याला तुम्ही 149 सेंड करू शकता. आणि ह्या ज्या काही नोट्स आहेत मित्रांनो तुम्हाला व्हॉट्सअपला मी सेंड करून देईल काही सेकंदामध्येच. कोण आहे? क्रिस्टिना पिस्कोवा. मित्रांनो हे जे काही पॉईंट आहेत हे सगळे महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो अशाच प्रकारच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर तुम्ही लाईक केलं तरच तुम्हाला बघा अशी क्वालिटी व्हिडिओ तुमचं यूट्यूब रिकमेंडेशन तुम्हाला येत जाईल. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वाईज अँड अदर्स. बघा वाईज अँड अदर्स हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं आहे? तर मित्रांनो सुधा मूर्ती, ऑप्शन क्रमांक 2 सुधा मूर्तीचं हे पुस्तक आहे. बघा हे कशामुळे चर्चेत आहे? तर बघा इन्फोसिसचे जे काही सहसंस्थापक आहेत नारायण मूर्ती यांच्या बघा ह्या पत्नी आहेत आणि लेखिका सुद्धा आहेत. बघा ह्या सुधा मूर्ती यांची बघा राज्यसभेवर निवड करण्यात आली आहे, त्यामुळे यांचं नाव चर्चेमध्ये आलेलं आहे. बघा 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त यांची नेमणूक बघा राज्यसभेवर करण्यात आलेली. बघा सुधा मूर्ती या इन्फोसिस फाउंडेशनचे माजी अध्यक्ष सुद्धा होत्या. सुधा मूर्ती यांना पद्मश्री पुरस्कार आणि पद्मभूषण पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेले. पहा कला साहित्य विज्ञान पॉईंट लक्षात घ्या, कला साहित्य विज्ञान आणि सामाजिक सेवा या क्षेत्रातील योगदानासाठी बघा भारताचे राष्ट्रपती बघा 12 सदस्यांना राज्यसभेमध्ये नामनिर्देशित करत असतात. त्यापैकी बघा यांचं नाव या ठिकाणी नामनिर्देशित करण्यात आलेलं आहे. OTT platform सुरू करणाऱ्या भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर बघा OTT platform सुरू करणारं भारतामधील पहिलं राज्य बघा केरळ राज्य. कोणतं राज्य आहे? केरळ हे राज्य आहे. बघा भारतामध्ये AI म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जे काही शिक्षण आहे बघा त्याची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली? तर भारतामध्ये AIची जी काही शिक्षणची सुरुवात आहे मित्रांनो तिरुअनंतपुरममध्ये करण्यात आली. बघा लक्षात ठेवायचं आहे तिरुअनंतपुरममध्ये. त्याचप्रकारे या ठिकाणी पहा भारतामधील पहिली अंडर वॉटर मेट्रो, या मेट्रोचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर कोलकातामध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, कोलकातामध्ये भारतातील पहिल्या अंडर वॉटर मेट्रोचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो वनतारा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या. वनतारा हे वन्य प्राण्यांचे संरक्षण आणि पुनर्वसन केंद्र कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? तर जामनगर. लक्षात ठेवा मित्रांनो, गुजरातमधील जामनगरमध्ये वनतारा हे वन्य प्राण्यांचे संरक्षण आणि पुनर्वसन केंद्र उभारण्यात आलेलं आहे. नेक्स्ट बघा, प्रतिष्ठित गोवर आणि रुबेला चॅम्पियन पुरस्कार कोणत्या देशाला देण्यात आलेला आहे? तो मित्रांनो हा आपल्या भारत देशाला देण्यात आलेला आहे. प्रतिष्ठित गोवर व आणि रुबेला चॅम्पियन पुरस्कार हा भारत देशाला देण्यात आलेला आहे. बघा बघा या ठिकाणी जर पाहिलं तर रोगांशी लढण्यासाठी केलेल्या अनुकरणीय प्रयत्नांसाठी वॉशिंग्टन या ठिकाणामधील अमेरिकन रेड क्रॉस मुख्यालयामध्ये आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या वतीने बघा जे काही आपले राजदूत आहेत श्रीप्रिया रंगनाथ यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव 2024ची कितवी आवृत्ती नुकतीच संपन्न झालेली आहे? तर नॅशनल यूथ पार्लमेंट फेस्टिवल याची मित्रांनो सहावी, लक्षात ठेवा, सहावी आवृत्ती नुकतीच या ठिकाणी संपन्न झालेली. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या मंत्रालयाने प्रेरणा कार्यक्रम चालू केलेला आहे? तर शिक्षण मंत्रालयाने मित्रांनो या ठिकाणी बघा प्रेरणा कार्यक्रम सुरू केलेला आहे बघा शिक्षण मंत्रालयाने. सर्व सहभागींना अर्थपूर्ण, वैशिष्ट्यपूर्ण आणि प्रेरणादायी अनुभव देऊन त्याचे सक्षमीकरण करणे यामागचा मुख्य उद्देश पहा. भारतीय निवडणूक आयोगाने मेरा पहला वोट देश के लिए ही जी काही मोहीम आहे ही चालू केलेली बघा. तरुणांना निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी आणि प्रोत्साहित करण्यासाठी मित्रांनो हा उपक्रम चालू करण्यात आला आहे बघा. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने ऑपरेशन कामधेनू सुरू केलेला आहे? तर कोणतं आहे बघा केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीर, लक्षात ठेवा या केंद्रशासित प्रदेशाने ऑपरेशन कामधेनू चालू केलेलं आहे. पुढचा या ठिकाणी जर याचा उद्देश पाहिला तर गुरांच्या तस्करींच्या मुख्य सूत्रधारांना पकडणे आणि त्यांच्या क्रियाकलापांची छाननी करणे ह्या ऑपरेशन. तर मित्रांनो पोलीस भरतीच्या जास्तीत जास्त अभ्यासासाठी बघा पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच यामध्ये बघा 2023मध्ये जे काही प्रश्न झालेले आहेत त्याचा आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्पष्टीकरण, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे आपल्याला MCQ असतील बघा, जास्तीत जास्त MCQच्या प्रॅक्टिससाठी बघा मित्रांनो हे पुस्तक अतिशय सर्वोत्तम आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं 595 रुपये किंमत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पोलीस भरती 812 भाग 1 प्रश्नपत्रिका संच यामध्ये सुद्धा मित्रांनो 1 ते 244 प्रश्नपत्रिकाचा समावेश करण्यात आला आहे. आणि भाग 2 बघा या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा बघा भरपूर प्रश्न आहेत बघा, 25,000 हे आणि 25,000 हे असे या ठिकाणी बघा ह्या दोन पुस्तकामध्येच 50,000 प्रश्न आहेत. आणि मला नाही वाटत मित्रांनो या पुस्तकाच्या बाहेर काही पडू शकतं, कारण की जेवढे पण पेपर झाले त्याचाच पूर्णपणे या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे मित्रांनो. पोलीस भरती भाग 1 आणि भाग 2 आणि प्रश्नपत्रिका संच बघा जास्तीत जास्त आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी मागचे प्रश्न पाहणं खूप अर्जंट असतं बघा, कारण की त्यानुसारच आपली प्रॅक्टिस होते आणि वेळ लावून जर हे प्रश्न सोडवले मित्रांनो तर भरपूर या ठिकाणी आपला अभ्यास होणार आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा या नंबरला तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला पुस्तकं मिळून जातील किंवा याचा स्क्रीनशॉट पुस्तकाच्या दुकानामध्ये दाखवला तुम्हाला पुस्तके घरपोच पाठवले जातील, म्हणजे तुम्ही घेऊन या तिथून दुकानातून. अतिशय महत्त्वाचं आहे बघा आत्ताच या ठिकाणी बघा याचा निर्णय देण्यात आला आहे. CAA या कायद्याचा फुल फॉर्म काय आहे? याचा फुल फॉर्म आहे बघा सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट. लक्षात ठेवायचं मित्रांनो, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट हा कायदा काय आहे बघा, तर हा जो काही कायदा आहे मित्रांनो हा नागरिकत्व कायदा आहे बघा. बाहेरून आलेले जे काही लोक आहेत हे भारताचे नागरिकत्व या ठिकाणी बघा देणे या संदर्भामध्ये मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं पाकिस्तान, त्याच्यानंतर अफगाणिस्तान, त्याचबरोबर बांगलादेशमधून हे जे काही लोक आलेले आहेत बघा, यांना 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतात आलेल्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चनांसह अन्य पीडित गैरमुस्लिम बघा यांना हे जे काही स्थलांतरित आहेत यांना भारताचं नागरिकत्व देण्यासाठी हा कायदा आलेला आहे बघा. त्यासाठी बघा 1955च्या नागरिकत्व कायद्यामध्ये बदल करण्यात आले आहे बघा. कायदा अस्तित्वामध्ये कधी आला होता तर 2016मध्ये मित्रांनो नागरिकत्व सुधारणा विधेयक CAA सादर करण्यात आलं होतं. 9 डिसेंबर 2019ला हे लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आलं. त्यानंतर 11 डिसेंबर 2019ला राज्यसभेमध्ये मंजूर केलं. 12 डिसेंबर 2019ला राष्ट्रपतीची या ठिकाणी सही झालेली आणि आता हे बघा लागू होणार आहे. याची जी काही अधिसूचना आहे ती जारी करण्यात आली. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आपण चालू घडामोडीचे प्रश्न पाहिले. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा आपल्या टेलिग्रामची लिंकसुद्धा टाकलेली, ती लिंकसुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. उदास यांचं नुकतंच निधन झालं तर ते कशासाठी प्रसिद्ध होते? अतिशय IMP question आहे बघा. निधन वार्तावरती आपल्याला हमखास प्रश्न पाहायला मिळतो. तर बघा ते गझल गायक होते. कोण होते बघा? गझल गायक संदर्भामध्ये पंकज उधास हे संबंधित होते बघा, लक्षात ठेवा. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर प्रसिद्ध गायक पंकज उधास यांचं निधन झालं आहे. वयाच्या 73व्या वर्षी बघा त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. पंकज उधास यांचं मुकरार, त्याच्यानंतर तरन्नम, मेहफिल आदी गाणी चांगलीच लोकप्रिय आहेत बघा. त्यानंतर चिठ्ठी आई हे या गाण्यापासून पंकज उधास घराघरामध्ये पोहोचले होते बघा. चिठ्ठी आई हे गाणं त्यांचं गाजलं होतं बघा. 2006मध्ये त्यांना संगीत क्षेत्रामधील योगदानासाठी पंकज उधास यांना पद्मश्री या भारतामधील चौथ्या सर्वोच्च पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं पहा. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, भारत जपान सांस्कृतिक लष्करी सराव धर्म गार्डियन याच्या 5व्या आवृत्तीला कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? कोणता? धर्म गार्डियन हा भारत आणि जपान दरम्यान बघा लष्करी सराव आहे, त्याचं नाव आहे धर्म गार्डियन. याची जी काही सुरुवात आहे मित्रांनो ही राजस्थानमध्ये झालेली, लक्षात ठेवायचं आहे, राजस्थानमध्ये, लक्षात ठेवा. भारत जपान, इथं बघा भारत जपान संयुक्त लष्करी सराव धर्म गार्डियन याच्या 5व्या आवृत्तीला राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंजमध्ये या ठिकाणी सुरुवात झालेली बघा. हा सराव मित्रांनो 25 फेब्रुवारी ते 9 मार्च 2024 या कालावधीमध्ये आयोजित केला जाणार आहे. हा एक वार्षिक सराव आहे. भारत आणि जपानमध्ये मित्रांनो वैकल्पिकरित्या हा आयोजित केला जातो. या संयुक्त लष्करी सरावामुळे दोन्ही बाजूंना रणनीती तसेच तंत्र रणनीतीच्या कारवाया चालवण्याच्या कार्यपद्धतीमधील सर्वोत्तम पद्धती या ठिकाणी सामायिक करता येणार आहेत. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा मित्रांनो, मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? कोण मनोहर जोशी? तर मित्रांनो हे 12वे मुख्यमंत्री होते, लक्षात ठेवायचं आपल्याला. हे कितवे बघा, 12वे मुख्यमंत्री होते, लक्षात ठेवायचं आपल्याला. मनोहर जोशी यांचं निधन झालेलं आहे. 1995मध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष भाजप त्याचबरोबर युती सत्तेवर आल्यावर ते महाराष्ट्राचे पहिले बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री बनले होते. शिवसेनेचे ते पहिले मुख्यमंत्री होते बघा आणि महाराष्ट्राचे 12वे मुख्यमंत्री होते. त्यांचा कार्यकाळ होता 1995 ते 1999 दरम्यान. लोकसभेचे बघा ते 13वे सभापती होते 2002 ते 2004 मध्ये. अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री 1999 ते 2002 दरम्यान ते होते. यांचा जन्म मित्रांनो 2 डिसेंबर 1937ला रायगड जिल्ह्यामध्ये झाला होता आणि मृत्यू लक्षात ठेवा 23 फेब्रुवारी 2024ला यांचा मृत्यू झालेला आहे. अतिशय IMP अशी या ठिकाणी घेतलेली आपण माहिती, यावर कोणत्या पण परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, सर्वच परीक्षेसाठी. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष कोण होते? अतिशय IMP question आहे मित्रांनो. तर महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष होते बघा पंढरीशेठ फडके. लक्षात ठेवायचं मित्रांनो, पंढरीशेठ फडके बघा महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष होते, लक्षात ठेवायचं. यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकारने. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या राज्य सरकारने मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यामधील सर्वात लांब कोणत्या महामार्गाला मंजुरी दिली आहे? सर्वात लांब महामार्गाला मंजुरी दिली आहे तर त्याचं नाव बघा शक्तिपीठ. लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक 3 शक्तिपीठला मित्रांनो या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 21 फेब्रुवारी रोजी टिंबटिंब या ठिकाणी रायसिना डायलॉगच्या नव्या आवृत्तीचं उद्घाटन केलं. तर कोणत्या ठिकाणी उद्घाटन केलं त्यांनी? तर दिल्लीमध्ये मित्रांनो या ठिकाणी उद्घाटन केलेलं, लक्षात ठेवा दिल्लीमध्ये. उद्घाटन सत्राला ग्रीसचे पंतप्रधान किकिरियाकोस मित्सोटाकिस हे प्रमुख उपस्थित होते. नव्या रायसिना संवादाचं प्रमुख पाहुणे ते होते बघा. या संवादाचं जे काय आयोजन आहे मित्रांनो ते 21 ते 23 फेब्रुवारी 2024ला करण्यात आलं होतं. रायसिना संवादाची जी काही सुरुवात आहे ती 2016मध्ये करण्यात आली होती, लक्षात ठेवायचं आहे. आणि याचं जे काही आयोजन आहे मित्रांनो भारताचं परराष्ट्र मंत्रालय आणि ऑब्झर्व्हा रिसर्च फाउंडेशनतर्फे करण्यात येतं. कुठून कसा पण प्रश्न विचारला जातो, त्यामुळे आपण एवढी एक्स्ट्रा माहिती पाहत आहोत. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब राज्यामध्ये बॅगलेस स्कूल उपक्रम सुरू झाला आहे. तर हा मित्रांनो मध्य प्रदेश राज्यामध्ये बॅगलेस स्कूल उपक्रम चालू झालेला आहे, म्हणजे बॅग न्यायची नाही. मध्य प्रदेश सरकारने आगामी शैक्षणिक सत्र 2024-25 पासून इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवड्यामधून एकदा बॅगलेस स्कूल दिवस जाहीर केलेला आहे. हा जो काही निर्णय मित्रांनो हा सर्व सरकारी आणि खाजगी शाळांना लागू करण्यात आला बघा. याचा मुख्य उद्देश बघा, शाळा ही विद्यार्थ्यांसाठी तणावाचा स्रोत नसून आनंदाचा स्रोत मानली जावी हे सुनिश्चित करणे याचा मुख्य उद्देश आहे.
पुढचा प्रश्न अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचा मित्रांनो, सगळ्यांनी लिहून घ्या. दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुरस्कार 2024ने जो काही सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे तो कोणता राहिलेला आहे 2024मध्ये? तर जवान. लक्षात ठेवायचा मित्रांनो, जो काही जवान चित्रपट आहे हा सर्वोत्कृष्ट चित्रपट राहिलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे जवान. यामध्ये जर अभिनेता कोण होता तर शाहरुख खान या ठिकाणी अभिनेता होता जवानसाठी. लक्षात ठेवा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण होती तर मिसेस चॅटर्जी. लक्षात ठेवायचं आहे नॉर्वे राणी मुखर्जी. लक्षात ठेवायचं मिसेस चॅटर्जी विरुद्ध नॉर्वे राणी मुखर्जी यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राहिलेली आहे. आणि सगळ्यात उत्कृष्ट दिग्दर्शक जो काही पुरस्कार आहे हा कोणाला मिळाला असेल तर बघा संदीप रेड्डी वांगा ॲनिमल. लक्षात ठेवा, ॲनिमलसाठी यांना हा मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू शकता, सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक हा जो काय मित्रांनो हा अनिरुद्ध रविचंदर जवानसाठी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा पॉईंट आहे बघा सर्वोत्कृष्ट गीतकार. लक्षात ठेवा, सर्वोत्कृष्ट गीतकार जावेद अख्तर राहिलेले आहेत. लक्षात ठेवा, जावेद अख्तर, निकलने दो कभी हम घर से या ठिकाणी बघा हे गाणं होतं त्यांचं. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय फीचर फिल्म कोणती राहिली तर ओपनहायमर. लक्षात ठेवा, ओपनहायमर हा जो काही पिक्चर आहे हा ॲटम बॉम्ब जे काही अणुबॉम्ब असेल त्याविषयी आहे. वर्षामधील दूरदर्शन मालिका धूम है किसी के प्यार में, धूम है किसी के प्यार में ही राहिलेली आहे. आणि सर्वोत्कृष्ट वेब सिरीज जर विचारली तर फर्जी ही सर्वोत्कृष्ट वेब सिरीज राहिलेली आहे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, जगामधील सर्वात उंच. बघा असे प्रश्न जगातील सर्वात उंच, भारतातील सर्वात उंच, महाराष्ट्रातील सर्वात उंच, हे जे काही चालू घडामोडीत मित्रांनो ह्या लक्षात ठेवायच्यात आपल्याला. तसंच जगामधील जो काही सर्वात उंच पूल झालेला आहे हा कोणत्या नदीवर बांधण्यात आला तर चिनाब या नदीवरती मित्रांनो हा बांधण्यात आलेला आहे. कोणती नदी आहे? चिनाब नदी. जगामधील सर्वात उंच पूल हा चिनाब नदीवरती बांधण्यात आलेला आहे मित्रांनो. पुलाचं ठिकाण जम्मू काश्मीरमधील जे काही चिनाब नदी ती आहे. उद्घाटन लक्षात ठेवा 20 फेब्रुवारी 2024ला नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलेले आहे. पुलाची किंमत बघा 14,000 कोटी रुपये. लक्षात ठेवा 14,000 कोटी रुपये. याची उंची बघा नदीच्या पात्रामधून 359 मीटर उंच आणि लांबी बघा 1315 मीटर याची लांबी असणार आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. शरदचंद्र पवार गटाला टिंबटिंब हे पक्षचिन्ह मिळालं आहे तर तुतारी. लक्षात ठेवा मित्रांनो, शरदचंद्र पवार गटाला तुतारी, तुतारी हे काय मित्रांनो पक्षचिन्ह मिळालेलं आहे. अराष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस हे जे काही चिन्ह पक्ष हे म्हणून दिलं आहे. लक्षात ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे काय बघा नाव असणार आहे त्या पक्षाचं. त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तर भारतीय निवडणूक आयोगाने चिन्ह आदेश 1968 अंतर्गत राष्ट्रीय पक्षांना निवडणूक चिन्हाची या ठिकाणी वाटप करत असतं. राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय पक्ष आणि राज्य पातळीवर प्रादेशिक पक्षांना निवडणूक चिन्ह या ठिकाणी दिलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना 10 जून 1999ला झाली होती. कधी? 10 जून 1999ला या पक्षाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणता देश हा नुकताच आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नवीन सदस्य बनला? कोणता देश आहे? तर माल्टा देश आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आपल्याला, माल्टा हा सौर आघाडीचा नवीन सदस्य देश बनलेला आहे. मध्य भूमध्य सागरी देश माल्टा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नवीन सदस्य बनलेला आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सामील होणारा 119वा देश म्हणून भारताने माल्टाचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. बघा, माल्टा या ठिकाणामध्ये परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचं स्थायी सचिव ख्रिस्तोफर कटजर यांनी नवी दिल्ली या ठिकाणी ISA framework करारावर या ठिकाणी स्वाक्षरी सुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, ISAची स्थापना 2015मध्ये झाली. तिचं मुख्यालय गुरुग्राम भारत या ठिकाणी आहे. कुठं? गुरुग्राम भारत या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बहुराष्ट्रीय लष्करी सराव शांती प्रयास कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात आहे? कोणता? शांती प्रयास. तर मित्रांनो, हा नेपाळमध्ये आयोजित केला जात आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला, नेपाळमध्ये हा आयोजित केला जात आहे. पुढचा या ठिकाणी जर माहिती पाहिली तर बहुराष्ट्रीय लष्करी सराव शांती प्रयास 4 हा नेपाळमध्ये आयोजित केला जात आहे. या सरावामध्ये भारत, बांगलादेश आणि पाकिस्तानसह 19 देश यामध्ये सहभागी होत आहेत. 2 आठवड्यांच्या लष्करी सरावाचं उद्घाटन पंतप्रधान पुष्पक कमल दहल प्रचंड यांनी केलं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, द्वारका या ठिकाणी भारतामधील सर्वात लांब केबल स्टँड ब्रिज सुदर्शन सेतूचं उद्घाटन कोणी केलं? तर कोणी केलं मित्रांनो? नरेंद्र मोदी यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, नरेंद्र मोदी यांनी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी ओखा मुख्य भूमी आणि बेट द्वारका यांना जोडणाऱ्या सुदर्शन सेतू या भारतामधील सर्वात लांब केबल स्टँड पुलाचं उद्घाटन केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे. उद्घाटनाला गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल हे उपस्थित होते. पुलाच्या अनोख्या रचनेतील भगवद्गीतेमधील श्लोक आणि भगवान कृष्णाच्या प्रतिमा असलेला फुटपाथाचा समावेश आहे. बघा, गोमती सोलर पॅनलने सुसज्ज असलेल्या या पुलावरून 1 मेगावॅट वीज निर्मिती होते. बघा किती? 1 मेगावॅट वीज निर्मिती होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 26 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किती अमृत भारत स्थानकांच्या पायाभरणी समारंभाचं उद्घाटन करणार आहेत? तर 550. लक्षात ठेवायचं आपल्याला, किती? 550 या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर होईल. समजलं? तर बघा, 26 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी 550 अमृत भारत स्थानकांच्या पायाभरणी समारंभाचं उद्घाटन करण्यात आहेत. बघा, रूफ टॉप प्लाझा आणि सिटी सेंटर विकसित करून 40,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह रेल्वे स्टेशन सुविधा सुधारण्याचं या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त पंतप्रधानांनी विविध राज्यामध्ये सुमारे 1500 रोड ओव्हरब्रिज आणि अंडरब्रिजची पायाभरणी सुद्धा या ठिकाणी केलेली आहे, करणार आहेत. बघा, पुढचा प्रश्न आहे बघा, 19व्या आशियाई खेळ आणि चौथ्या आशियाई पॅरा गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवलेल्या जवानांसाठी किती आर्थिक बक्षीस म्हणून मंजूर करण्यात आलं आहे? बघा, 19व्या आशियाई खेळ आणि चौथ्या आशियाई पॅरा गेम्समध्ये सुवर्णपदक ज्यांनी मिळवले त्या जवानांसाठी बघा 25 लाख रुपये, लक्षात ठेवायचं आपल्याला, 25 लाख रुपये आर्थिक या ठिकाणी बघा करण्यात आलेली ही मदत म्हणजे बक्षीस जाहीर करण्यात आलेले आहे बघा. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सप्टेंबर ऑक्टोबर 2023मध्ये झालेल्या 19व्या आशियाई खेळ आणि चौथ्या आशियाई पॅरा गेम्समध्ये पदक मिळवलेल्या सशस्त्र दलाच्या जवानांसाठी आर्थिक बक्षीस या ठिकाणी मंजूर केलेलं आहे बघा. दोन्ही खेळांसाठी सुवर्णपदक विजेत्यांना रोख रक्कम दिली जाईल, प्रत्येकी बघा 25 लाख रुपये, तसेच रौप्य पदक विजेत्यांना प्रत्येकी 15 लाख रुपये आणि कांस्य पदक विजेत्यांना प्रत्येकी 10 लाख रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहेत. भारतामधील सर्वात मोठं संरक्षण उपकरण प्रदर्शन कोणत्या ठिकाणी सुरू होत आहे? तर मित्रांनो, सर्वात मोठं संरक्षण उपकरण प्रदर्शन हे मोशी या ठिकाणी होणार आहे बघा. पुण्याजवळील मोशी या ठिकाणी, पुण्याजवळील मोशी येथे भारतामधील सर्वात मोठं संरक्षण उपकरण प्रदर्शन सुरू होत आहे. हे प्रदर्शन मित्रांनो 10 दिवस चालणार आहे आणि 27 एप्रिल 2023 हे बघा संपणार आहे. या प्रदर्शनामध्ये देश विदेशामधील 1000हून अधिक कंपन्या सहभागी होणार आहेत. किती? 1000 पेक्षा जास्त कंपन्या सहभागी होणार आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, महिला प्रीमियर लीग, त्यालाच आपण म्हणतो बघा WPL, woman premier league, याचा दुसरा हंगाम 2024मध्ये केव्हापासून चालू झालेला आहे? तर 23 फेब्रुवारी, लक्षात ठेवा, 23 फेब्रुवारीपासून हा चालू झालेला आहे. महिला प्रीमियर लीग यालाच आपण WPL म्हणतो आणि IPLला म्हणतो इंडियन प्रीमियर लीग, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याचा दुसरा हंगाम 23 फेब्रुवारी 2024 रोजी सुरू झाला. WPL 2024मध्ये 22 सामने खेळले जाणार आहेत आणि 2024चा अंतिम सामना 17 मार्च 2025 रोजी होणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये एकूण 5 संघ या हंगामामध्ये खेळत आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या राज्याने ट्रान्सजेंडरना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली आहे? तर ट्रान्सजेंडरना बघा या ठिकाणी मोफत शिक्षण तमिळनाडू राज्याने या ठिकाणी याची घोषणा केलेली, लक्षात ठेवा तमिळनाडू. ट्रान्सजेंडरना सर्व शैक्षणिक खर्च राज्य सरकार, ट्युशन आणि हॉस्टेल फीसुद्धा राज्य सरकार भरणार आहे. राज्य सरकारने यांसाठी तमिळनाडू ट्रान्सजेंडर कल्याण मंडळाला 2 कोटी रुपये दिलेले आहेत बघा. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी दर महिन्याला 1000 रुपये मानधन सुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. दर महिन्याला 1000 रुपये. 2008मध्ये ट्रान्सजेंडरसाठी विशेष कल्याण मंडळ स्थापित करणारं तमिळनाडू हे पहिलं राज्यसुद्धा बनलेलं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, 11व्या आंतरराष्ट्रीय कठपुतळी महोत्सवाचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर हे चंदीगड या ठिकाणी करण्यात आले. कुठं? चंदीगडमध्ये. चंदीगडमधील बघा टागोर थिएटरमध्ये शनिवारी 11व्या आंतरराष्ट्रीय पपेट फेस्टिवलला सुरुवात झालेली पहा. हा महोत्सव 17 ते 21 फेब्रुवारी, किती? 17 ते 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत आयोजित करण्यात आला होता. भारतीय अमेरिकन संसद सदस्य राजा कृष्णमूर्ती यांनी शिकागो मासिकाच्या सर्वात शक्तिशाली व्यक्तींच्या यादीमध्ये कितवं स्थान पटकवले आहे? तर यांनी बघा 24वा नंबरचा या ठिकाणी स्थान पटकवलेलं आहे बघा. कितवं? 24वं स्थान पटकवलेलं असून या सहभागात हे सर्वोच्च स्थान प्राप्त करणारे दक्षिण आशियाई वंशातले पहिलेच व्यक्ती ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी नुकतेच किती अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स राष्ट्राला समर्पित केल्या आहेत? त्याचं उत्तर आहे बघा 5. किती केलेले आहेत बघा? 5 या ठिकाणी समर्पित केलेले आहेत. भारतामधील आरोग्यसेवा, काय प्रश्न आहे? भारतामधील आरोग्यसेवा, पायाभूत सुविधा आणि सर्वांना बळ देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलताना पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 5 अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था राष्ट्राला समर्पित केलेल्या आहेत. कोणकोणत्या आहेत बघा, राजकोट गुजरात या ठिकाणी एक, त्याच्यानंतर भटिंडा पंजाब या ठिकाणी, रायबरेली उत्तर प्रदेश या ठिकाणी, त्यानंतर कल्याणी पश्चिम बंगाल आणि मंगलागी आंध्र प्रदेश या ठिकाणी बघा हे आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक वर्षी मराठी भाषा गौरव दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो 27 फेब्रुवारी, लक्षात ठेवायचं आपल्याला, 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रामधील ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांचा 27 फेब्रुवारी हा जो काही दिवस आहे मित्रांनो, हा जन्मदिवस आहे. हा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येतो. आपल्या मातृभाषेचा गौरव आणि कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. 27 फेब्रुवारी हा जो काही दिवस आहे मित्रांनो, हा भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय 21 जानेवारी 2013 रोजी महाराष्ट्र सरकारने घेतला होता. 1 मेला बघा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो.
पुढचा प्रश्न मित्रांनो, जगातील सर्वात मोठं प्राणी बचाव आणि पुनर्वसन केंद्र वनतारा कोणत्या राज्यामध्ये स्थापित करण्यात येणार आहे? तर गुजरात. लक्षात ठेवायचं मित्रांनो, गुजरातमध्ये स्थापन करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, गुजरातमधील जामनगरमध्ये हे स्थापन करण्यात येणार आहे. 3000 एकर जागेमध्ये पसरलेला हा जो काही प्रकल्प आहे बघा, किती 3000. याचा उद्देश आहे बघा, रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशनने भारतात आणि परदेशात जखमी आणि शोषित आणि धोक्यात आलेल्या प्राण्यांचा बचाव, उपचार आणि काळजी आणि पुनर्वसन करण्यासाठी वनतारा, लक्षात ठेवा, वनतारा हे एक छत्र उपक्रम चालू करण्याची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदन योजनेअंतर्गत भारत सरकारकडून किती रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे? तर यामध्ये बघा 6000 रुपये या ठिकाणी आपल्याला मदत मिळणार आहे. लक्षात ठेवायचं, ही एक केंद्र सरकारची पुरस्कृत योजना आहे जी महिला आणि बाल विकास मंत्रालयाद्वारे चालवली जाते. बघा, प्रधानमंत्री मातृवंदन योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थ्यांना 5000 रुपये 3 हप्त्यामध्ये दिले जातात आणि उर्वरित 1000 रुपये जननी सुरक्षा योजनेअंतर्गत मातृत्वाच्या लाभाच्या अटीनुसार संस्थात्मक प्रसूतीनंतर दिले जातात. अशा प्रकारे एका महिलेला सरासरी 6000 रुपये मिळत असतात. किती? 6000 रुपये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्रामची लिंकसुद्धा टाकलेली आहे.